स्वयंपाक केला.
भेदवादे कुणवारी सवेदांच्या उत्कृष्टिताळी त्या सिना सेविती कावळे पडल्या धुळते मिळती.
हे फळावर घालवले बरं का, पंगत बसलेले आहे पण हे फळावर घालवलं आहे. पंगत वानराच्या फळं सेवन करतात, भेद आणि अभेद. बघा बरं का, ओवी आहे, सांगितलं पहिल्या तुकड्यात. आपण पंगत बसवलेली आहे, पण आपण अन्नदान कसं करावं ह्या फळावर घालवलं आहे नाथाला. आपण आपली पंगत कशी दिली पाहिजे, कशी वाढली पाहिजे, तिथं संकल्प सुटला की आपण म्हणतो त्या अन्नावर माझा काही एक अधिकार नाही आहे. असतो का त्या मालकाचा? अन्न कोणासाठी? खाणारासाठी अन्न. अधिकार आपला आहे. जो पंगत घालतो संकल्प सोडला की त्याचा अधिकार संपला. अन्न कोणाचा आहे? आपला आहे. आपण सेवन करतोय. ग्रंथ करते सांगतात. आणि तिथं जर भेद त्यांनी केला, पंक्ती भेद, जवळचा आहे दोस्त आहे म्हणून त्याला जास्त वाढली चिमट एक मुठभर बुंदीची पंगत असावी, आणि समोरचा जरा बरेच दिवस झाला ते माझ्या संगट बोलतच नाही, त्याला निकत चालवलं. ववी सांगते बरं का, मी पदार्थ सांगत नाही. ववी मोबाईल आता काय घेऊन बघा, जो अभेद करेल त्याची पंगत असणाऱ्या भगवंताला आवडत नाही. ग्रंथ करते बोलतात.
गारठेली फळे अशांता पडोन्या फुटली जेतीची तेता वानर त्यासी न लावित्यात दुर्गंधे त्याती दृष्टा.
अरे जेवण पंगत घालून जर अभेद केला, आता इथं ओवीत वेगळं सांगितलं, गारटेने पळली फळे, म्हणजे वारा आला आणि पिकलेले फळं आपोआपच पडतात की त्याला तोडायची काय गरज आहे. आणि ते आता ढिगाराच्या ढिगारा आणून वाढणारा पुढं ठेवला, खाते नाही का? आई हाताने तोडून खाणारं बहादर आहे आणि तसल्या फळाला सेवन करते का? मग अन्न कसं पंगत द्यावे, मनापासून द्यावे, आणि ते माझ्या भगवंताला आवडते. नाथ महाराज बोलतात.
एकच वेळा फळांचे गडागाडे आदळले पांकाडिया पुढे फुटोन्या होती फळे तुकडे पडते किडे सुळसुळता.
पडती किळे नासका असणारा कुठलाही आंबा असो, डाळिंब असो, कुठलंही फळ असू द्या, मोसंबी असो, नासकं फळ कोण खातं का? नाही खाणार. मग नासकं म्हणजे नेमकं काय? नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य का तो काळ सावरा. जे नाश पावणारी जी वस्तू आहे तिकडं आपण डोकायचं. अविनाशाची नाश पाहे कैसा, अनुभवे पाहे शोधून या. मग अविनाशी कोण आहे? तर माझा भगवान आहे, माझा प्रभू रामचंद्र आहे. अशा रामाच्या पंक्तीची फळं सेवन करा नाथ महाराज बोलतात.
एके सज्ञान ते करी पडोन्या झाली काचरी त्यासिने सेविजी वानरी जडा पती गारी गर्वाच्या.
बघा, पंगत आणलेला अहंकार आहे, गर्व आहे. मी मगाच सांगितलं, हे ओव्या फळावर टाकले, पण हे पळ्या पंक्तीवाल्यावर आहे ते बघा, अन्नदात्यावर. जर गर्व आला, अभिमान आला, ए माझ्यासारखी पंगत आतापर्यंत कुणाचीच झाली नाही, संपला त्याचा विषय. विषय तो त्यांचा झाला महाराज. एकच तुकडा मी धरतोय फक्त ओवीतला. विषय तो त्यांचा झाला नारायण. मग आपण अन्न कसं दिलं पाहिजे? निष्काम आहे ना, हे तुमचं आहे, माझं काय? मोकळ्या मनानं पंगत एकाची, वाढायला दुसरा, सांगाय तिसरा आणि खाणार चौथा. पंगत कारणी लागत नाही आहे. ग्रंथ करते बोलतात, बोला पुढची ओवी.
वनिता हाती उनी निसटली अहम ताटे दाट देठी उनी सुटली संकल्प कल्पा तुटली परिदानी परिपाका.
बघा, ओव्याकडे लक्ष द्या. संकल्प विकल्प या फळामध्ये आहे का? फळाचं उदाहरण दिलं आहे. तुमच्या मनामध्ये जर अन्न देत असताना संकल्प आणि विकल्प जर आला तर तुमची दिलेली पंगत रामाला पोचत नाही आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, जे काम करायचं, जे कार्य तुम्ही